श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजचा दिवस तुम्हाला आनंदी जावो हीच स्वामी समर्थांना प्रार्थना करते. आणि आज आपण श्री स्वामी सेवामध्ये मार्ग कसे आहेत, श्री स्वामींची सेवा कशी करायची ते आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. तुम्हाला जर आजचा भाग आवडला तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या इच्छेत इच्छा मिळवून राहावी. सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास. परस्त्रियांना आपल्या माता भगिनी समान मान द्यावा. रोज श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे अध्याय क्रमशः वाचावेत व 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. आपण जे जे खाऊ ते ते स्वामी समर्थ महाराजांना मनोभावे अर्पण करून मगच आपण ग्रहण करावे. प्रांतकाली उठताना, रात्री झोपताना व एरवी देखीलही महाराजांचे स्मरण करावे. श्री स्वामी समर्थ महाराजांना रोज नैवेद्य व आरती करावी. आपले आचारविचार धर्मसंस्कृतीप्रमाणे असावेत. माता पिता यांच्याबद्दल आदर व त्यांना संतोष होईल असे वागावे. सद्गुरू प्रणित मार्गावर अनन्य श्रद्धा ठेवून इतरांनाही या फलदायी व अनमोल मार्गावर जास्तीत जास्त संख्येने सामील होण्यास प्रोत्साहन द्यावे. कुलदेवतेचे रोज स्मरण व नमन करावे. कुलाचार पाळावेत. रोजच्या रोज घरी पंचमहायज्ञ करावा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनास जाताना हार, फुले, उदबत्ती, श्रीफल व प्रसाद ठेवून यथाविधी दर्शन घ्यावे. उपास्य देवतेची आराधना ध्यानपूर्वक करावी. अधिष्ठान श्री स्वामी समर्थ महाराजांचे असावे. भगवान श्री स्वामी समर्थावरील अपर सेवेने, भक्तीने, श्रद्धेने दुःख समूळ नष्ट होते व त्यांच्याच सेवेने व अध्यात्माचा मोठा अवघडा मार्ग सोपा होतो. अध्यात्म हे साक्षी पुराव्याने सिद्ध करावयाचे नसून अंतरंगातील अनुभूतीने जाणावयाची बाब आहे. संसारात ईश्वराचे अधिष्ठान असेल तर तो शांतिमय सुखकर असतो. अधिष्ठान नसेल तर तो दुःखमय कष्टमय होतो. सेवेकरी किती श्रेष्ठ आहे, त्याने उपासना किती मोठी केली याला महत्त्व नसून त्याचे आचरण, अंतःकरण, चारित्र्य किती शुद्ध आहे याला अतिशय महत्त्व आहे. आपल्याला दुसऱ्याचे चांगले करता आले नाही तरी वाईट करू नये. दुसऱ्याचे भले व्हावे ही सदिच्छा नित्य बाळगावी.
चिंती परा ते येई घरा. दुःखी माणसाला हिंमत, धैर्य, दिलासा देऊन त्याचे मुखावरील हरवलेले स्मित पुन्हा निर्माण करणे ही आर्ततेने केलेली परब्रह्माची आरती आहे. केवळ मांसाहार म्हणजेच हिंसा नसून अकारण कुजके बोलून कोपरखळी मारून दुसऱ्याचे मन दुखविणे ही तर फार मोठी हिंसा व अत्याचार आहे. नुसती चर्चा करणे वैफल्य आहे. प्रत्यक्ष कार्य होणे अतिशय महत्त्वाचे. सद्गुरूंचे काम करावयाचे हा आपल्यापुढील प्रश्न नसून सद्गुरूसाठी ध्यास धरावयाचा हाच सर्वांचा हेतू आहे. श्रद्धेनेच कर्मफलप्राप्ती होते. संशय शंकेखोर मन हेच पाप आहे. जेथे विज्ञान संपते तेथे अध्यात्म सुरू होते. जो धर्माचे पालन करतो त्याचे धर्मच रक्षण करतो. जो सेवेकरी श्रेष्ठा सेवा करूनही शेवटी राहण्याचा प्रयत्न करतो त्याला परलोकी प्रथम क्रमांकाचे स्थान मिळते. ज्ञान ही शिकण्याची व शिकवण्याची वस्तू नव्हे, तर ती जाणण्याची आहे, म्हणजेच गुरुकृपा आहे. कुसंगती, व्यसने, कृत्रिमता, नाटकी वागणे सोडा, साधी माणुसकी जोडा. प्रत्येक सेवेकऱ्यांनी आपल्या घरातील देव्हाऱ्यात कुलदेवता व कुलदैवत यांची स्थापना करावी व वर्षातून एकदा तरी त्यांच्या मूळ स्थानावर जाऊन योग्य ती मान सन्मान करावा. प्रत्येक सेवेकऱ्यांनी स्वतःच्या मुलांचे वाढदिवस इंग्रजी तारखेनुसार न करता पंचांगातील तिथीनुसार व दिंडोरी प्रणित मार्गानुसार करावेत. मुलांना रोज सरस्वती मंत्र, गणपती अर्थ शीर्ष गायत्री मंत्र, रामरक्षा, मनाचे श्लोक, विष्णू सहस्त्रनाम शिकवून नित्यनेमाने पठण करून घ्यावे. सेवेकऱ्याने आपल्या दरमहा मिळणाऱ्या उत्पन्नाचा काही भाग भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी अर्पण करावा व तो नियमितपणे आपल्या आपल्या केंद्रात जमा करावा. सेवेकरांनी केंद्रातील 11 उत्सवात तन मन धनासह सक्रिय सहभागी व्हावे. सेवेकरांनी दिवसातून किमान एका आरतीलाही आपल्या नजीकच्या सेवा केंद्रात उपस्थित राहावे. स्त्रियांनी केस कापू नये. स्त्रियांनी हळदी कुंकू लावावे. स्त्रियांनी अंगावर सौभाग्य अलंकार नेहमी धारण करावा. स्त्रियांनी व मुलींनी हातात काचेच्या बांगड्या घालाव्यात. प्रत्येकाने प्रधान सेवा केंद्र श्री क्षेत्र दिंडोरी व श्री गुरुपेठ त्र्यंबकेश्वर येथील संपर्कात राहावे. येथून मिळणाऱ्या विविध सूचना व आदेशांचे काटेकोरपणे पालन करून आपली सेवा रुजू करावी. श्री स्वामी समर्थांनी दिलेल्या भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या वचनाची नेहमी जाण ठेवावी. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली. तर आजचा व्हिडिओ हा कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला सबस्क्राईब पण करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचा दिवस हा तुमचा आनंदी जावो.